जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शरद पवारांबाबत मोठं विधान केलं आहे. त्यांच्या विधानाने राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं असून राज्यात भाजपचं सरकार आणण्यात शरद पवारांचा सिंहाचा नाही तर हत्तीचा वाटा आहे, असा खळबळजनक दावा प्रतापराव जाधव यांनी केला आहे. आता मी देशात कसा मोठा विरोधक आहे हे दाखवण्याचा शरद पवारांचा प्रयत्न सुरू आहे, असा टोला देखील त्यांनी लगावला. बुलढाण्यात माध्यमांशी संवाद साधताना त्यांनी शरद पवार यांच्याबाबत हे वक्तव्य केलं. 2014 साली राज्यात भाजपचे सरकार आणण्यासाठी शरद पवार साहेबांचा सिंहाचा नाही तर हत्तीचा वाटा आहे. वेळोवेळी त्यांनी भाजपला मदत केली आहे, मात्र आता त्यांना एवढा भाजपचा तिटकारा का, असा सवाल मंत्री प्रतापराव जाधव यांनी केला आहे. तर देशात सर्वात मोठा विरोधक मी आणि माझा पक्ष हे दाखवण्यासाठी त्यांनी आपल्या पक्षाचे अस्तित्व टिकवण्यासाठी ते प्रयत्न करीत आहेत, असा टोला देखील केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी शरद पवारांना लगावला आहे. त्यांनी यावेळी काँग्रेसवर देखील जोरदार टीका केली. राज्यातील सर्वात मोठा विरोधी पक्ष असलेला काँग्रेस पक्षाच्या प्रदेशाध्यक्षांना जर दारूचे भाव कमी पाहिजे असतील तर मी सरकारला त्यांचं निवेदन देईन. हिंदू धर्मात कोणी कुठे कशी पूजा करावी हा त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळे रायगडमध्ये काही पूजा झाली असेल तर त्यात गैर काय, असे देखील मत प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केलंय.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.